नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला बोललो होतो आणि बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट पण आहे, मेसेज पण आहे, कॉल पण आहे. आमच्या टीमला पण कॉल खूप गेलेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी इंग्लिश हा स्किप करून हिंदी हा ऑप्शन घेतलेला आहे. हिंदी भाषेचे प्रश्न 30 तुम्हाला असणार आहे. सो चांगली संधी आहे, या एक्झाममध्ये पात्रता परीक्षा आहे. तुम्हाला या एक्झाममधून हिंदी विषय घेऊन पात्र होण्यासाठी मदत जर होणार असेल तर आम्ही सुद्धा तुम्हाला मदतीसाठी आलेलो आहोत हिंदी विषय घेऊन. ह्या हिंदी विषयाची तयारी कशी करायची किंवा हिंदी विषयाचं पूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी आपण हिंदीची स्पेशल बॅच चालू केलेली आहे. आता जे विद्यार्थी आमच्याकडे ऑलरेडी ॲडमिशन घेतलेली आहे त्या विद्यार्थ्यांना फार मोठा डिस्काउंट आम्ही ह्या बॅचमध्ये दिलेला आहे. फक्त सेपरेट बॅच तुम्हाला घ्यावी लागणार आहे. आणि ऑलरेडी मी तुम्हाला बोललो होतो की तुम्ही आता नंतर तुमचा डिसिजन बदलला आहे, मराठी इंग्लिश ऐवजी तुम्ही हिंदी घेतलेला आहे. सो हिंदीची फॅकल्टी परत वेगळी आपण घेतलेली आहे, त्याचे पूर्ण व्यवस्थित प्रॉपर एक स्ट्रक्चर बनवला आहे, सिलेबस बनवला आहे, त्यानंतर क्वेश्चन पेपर पाठीमागच्या बघितला आहे, त्यानुसार डिकोड करून पूर्ण टॉपिक वाईज तुम्हाला हा सिलेबस पुढच्या एका महिन्यामध्ये तुम्हाला शिकवला जाणार आहे. सो या बॅच व्यतिरिक्त काही करायची पण तुम्हाला गरज पडणार नाही. डॉक्टर अजित देव सर तुम्हाला इथे हिंदी विषय शिकवणार आहे. त्यांचा अनुभव बघता मागील कित्येक वर्षापासून हिंदी विषयामध्ये ते फार एक्सपर्ट आहे. त्यामध्ये बघा तुम्ही त्यांचं बघू शकता, MA Hindi आहे, Sanskrit, English, MEd, MPhil आणि PhD त्यांची झालेली आहे. ह्या सगळ्या हिंदीमध्ये PhD करणार आहेत डॉक्टर हे अजित देव सर. सो यांचं लेक्चर करा, याच्या पलीकडे काही करायची गरज पडणार नाही. ह्या लेक्चरमध्ये तुम्हाला काय काय अवेलेबल आहे बघा. हे लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, दररोज तुमचं लेक्चर असणार आहे. आज तुमचा डेमो आहे, संध्याकाळी 8 वाजता डेमो बघायला विसरू नका. डेमो बघून हवं तर तुम्ही निवड करा हिंदी विषयाचं तुम्हाला कितपत जमणार आहे, किती समजणार आहे, आणि त्यानुसार तुम्ही बॅच जॉईन करा. सो यासाठी तुम्हाला रोज लाईव्ह लेक्चर सर घेणार आहे, डेली असणार आहे. त्या लेक्चरमध्ये तुम्ही सरांशी डिस्कशन पण करू शकता. प्रत्येक लेक्चरच्या PDF notes तुम्हाला अवेलेबल होणार आहे, ॲपवरतीच अवेलेबल होणार आहे. Recorded lecture unlimited view, lecture झाल्यानंतर ते लेक्चर रेकॉर्ड होतं, रेकॉर्ड झालं लेक्चर नंबर ऑफ टाइम्स तुम्ही रिपीटेड बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून पण बघू शकता. संपूर्ण अभ्यासक्रम ह्या बॅचमध्ये कव्हर होणार आहे. आता ह्या बॅचची फी तुम्हाला 799 प्लस GST, 18% GST असतो. 799 ही तुमची फी आहे, इन्क्लूड प्लस GST fee आहे तुमची. जर तुम्ही पहिल्या 500 विद्यार्थ्यांमध्ये ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला 40% सवलत आहे. बघा 40% सवलत तुम्हाला मिळणार आहे 500 ॲडमिशनवरती. आणि जर इग्नाइटचे तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला डायरेक्टली 70% डिस्काउंट आहे, इग्नाइट बॅच स्टुडंट तुम्ही असाल तर. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट नंबर आपला जो आहे तुमच्याकडे असेल नसेल मी दाखवतो, त्यांना कॉल करा. तुमचा कोड जनरेट ऑलरेडी झालेला आहे, तो कोड तुम्हाला वापरायचा आहे आणि तुम्हाला 70% डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजे 7 8 56 जवळ 560 हा तुमचा डिस्काउंट असणार आहे. 560 म्हणजे जवळपास 225 पर्यंत तुम्हाला बॅच पडते. प्लस GST add केलं तर 300 रुपयापर्यंत तुम्हाला ही बॅच पडणार आहे.
सो विद्यार्थी मित्रांनो, याच्यावर मेहनत खूप घेतली आम्ही, आमच्या टीमनी पण घेतली आहे, सरांनी पण घेतली आहे. सो तुमच्यासाठी आम्ही फक्त 300 रुपयात ही बॅच, जवळपास 300 लागत नाही, 300पेक्षा कमी, तो आकडा तुम्ही बघा, पण तेवढी फी तुम्हाला ही बॅचला द्यावी लागणार आहे. सो तुमची रिक्वेस्ट होती, आम्ही सगळ्यांनी डिस्कशन केलं, फार कमी फीमध्ये मी सरांकडनं हक्काने मागून घेतलं आहे, आमच्या टीमनी मागून घेतलं आहे. सो कमी डिस्काउंटमध्ये, कमी म्हणजे कमी फीजमध्ये जास्त डिस्काउंटमध्ये तुम्हाला बॅच आम्ही ऑफर करतोय. सो तुम्हाला एकदा डेमो बघायचा, संध्याकाळी 8 वाजता लेक्चर आहे, डेमो बघा. तुम्हाला वाटलं की मला या एक्झाममध्ये हे नक्की उपयोगात ठरणार आहे, सो नक्कीच ही बॅच तुम्ही जॉईन करा. आजपासून ही बॅच चालू होते, आजपासून डेमो आहे, संध्याकाळी 8 वाजता लेक्चर तुम्ही बघू शकता. दुसरं, या बॅचबरोबर आपण मुंबई जीकेचं पुस्तक पण पब्लिश केलेलं आहे, अमोल गाडकर सरांनी जे शिकवलं आहे त्या पद्धतीने, आणि मुंबई संदर्भात पूर्ण माहिती या सगळ्या बॅचेससाठी महत्त्वाचं हे पुस्तक 149 रुपयामध्ये अवेलेबल झालं आहे. तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन परचेस करू शकता, ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आणि सेपरेट सेपरेट बॅचेस तर आहेच तुमच्या, तुम्हाला माहितीचे. हिंदी विषयाव्यतिरिक्त तुम्हाला ह्या सेपरेट बॅचेस या मराठीसाठी असणार बघा, हिंदी सेपरेट तुम्हाला घ्यावी लागणार आहे. ह्या बॅचेस पण आपण लॉन्च केलेल्या आहेत. ह्या बॅचेससाठी पण तुम्ही ignite academy ला कॉन्टॅक्ट करू शकता. 40% डिस्काउंटमध्ये बुक सध्या चालू आहे, सगळे बुक्स अवेलेबल झालेले आहेत, सगळे पुस्तकं तुम्ही आत्ताच ऑर्डर करू शकता. हे चारही पुस्तकं 40% डिस्काउंटमध्ये GKGS 149 रुपयात तुम्हाला बुक्स अवेलेबल आहे. पेपर 1 पेपर 2चं हे तर पुस्तक तुम्हाला, हे ठोकळे आहेत बॅच म्हणून एवढे ठोकळे जरी केले बाकी काही केलं नाही तरी चालणार आहे. या संदर्भात या नंबरला कॉल करून आपण विशेष माहिती घेऊ शकता. हिंदीची बॅच आजपासून चालू झाली आहे, सगळ्यांसाठी मी अनाऊन्स करण्यासाठी बॅच हा व्हिडिओ घेतलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती, सो ह्या बॅचला नक्की जॉईन व्हा, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.